संपत्ती, लोभ, पैसा माणसाला कुठंपासून कुठंपर्यंत घेऊन जातो याचंच उदाहरण देणारी एक घटना, एक कृत्य नुकताच घडलं, जे मैत्रीवरच्या विश्वासाला तडा जाणार आहे, ज्यामुळं एकीला आपला जीव गमवावा लागलाय. याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. ही गोष्ट आहे भाग्यश्रीची. डोळ्यात अनेक मोठी स्वप्न घेऊन ती पूर्ण करण्यासाठी लातूरात राहणारी भाग्यश्री पुण्यात आली. पुण्यातील एका प्रसिद्ध महाविद्यालयातील बीच्या तिसऱ्या वर्षात ती शिक्षण घेत होती. नेहमीप्रमाणे कॉलेजवरून विमाननगर इथल्या रूमवर भाग्यश्री आली आणि 9च्या सुमारास फिनिक्स मॉलमध्ये ती गेली आणि नंतर भाग्यश्रीचा फोन बंद लागला, तिचा संपर्क तुटला. घाबरलेल्या घरातल्यांनी, आई-वडिलांनी वारंवार तिला फोन करण्याचा, तिच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण फोन काही लागायचं नाव घेत नव्हता. शेवटी घाबरलेल्या आई-वडिलांनी पुण्याकडे धाव घेतली. एका हॉटेलमध्ये ते राहिले आणि ज्यावेळी त्या हॉटेलमध्ये गेले त्याचवेळी भाग्यश्रीच्या फोनवरून तिच्या आईला एक मेसेज आला. त्या मेसेजमध्ये असं लिहिलं होतं, 9 लाख रुपये द्या अन्यथा मुलीला मारून टाकू. ही सगळी घटना घडल्यानंतर भाग्यश्रीच्या आई-वडिलांनी पोलिसांकडे धाव घेतली. जेव्हा भाग्यश्रीचे आई-वडील पोलिसांकडे तक्रार घेऊन गेले तेव्हा पोलिसांनी अज्ञात व्यक्तीच्या विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल केलाच, पण आरोपींना शोधण्यासाठी पोलिसांनी एक युक्ती वापरली. आरोपींना 50,000 रुपये तुर्तास पाठवतं असं सांगून त्यांना ट्रॅक करण्यासाठी बँक डिटेल्स मागवले गेले आणि त्यानुसार पोलिसांनी तपासणीला सुरुवात केली. पोलिसांनी आरोपींना शोधण्यासाठी आरोपींनी पाठवलेल्या एका खात्यावर 50,000ची रक्कम ऑनलाईन ट्रान्सफर केली होती. तसेच ज्या नंबरवरून आई-वडिलांना मेसेज येत होते त्या नंबरचं तांत्रिक विश्लेषण करून तपासाला सुरुवात केली होती. त्यावरूनच एका संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर तो आरोपी कोण होता आणि त्यानं सांगितलेलं काही जे सत्य होतं ते ऐकून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली. मित्र मैत्री ही एक वेगळीच गोष्ट असते. आपल्या मित्रमैत्रिणींवर विश्वास ठेवून अनेक गोष्टी आपण त्यांना शेअर करत असतो, त्यांना आपली सुखदुःख सांगत असतो, पण याचाच फायदा कोणीतरी आपल्या स्वार्थासाठी घेईल असं भाग्यश्रीला कधीच वाटलं नसेल. भाग्यश्री ज्या फिनिक्स मॉलमधून बाहेर पडली तेव्हा या सगळ्या घटनेचा मुख्य आरोपी शिवम तिला भेटला. शिवम हा तिचा मित्र. शिवम सोबत त्याचे दोन मित्र सागर आणि सुरेश हे देखील होते. शिवमला भाग्यश्रीच्या कुटुंबाबद्दल माहिती होती आणि म्हणूनच पैसे मिळवण्यासाठी भाग्यश्रीला सॉफ्ट टार्गेट म्हणून शिवमनं निवडलं. पण भाग्यश्रीला हे काहीच माहीत नव्हतं. भाग्यश्रीने ज्या मित्रावर अर्थात ज्या शिवमवर विश्वास ठेवला होता त्या मित्रावर आपण विश्वास ठेवला तो पुढे जाऊन आपलाच घात करेल असा विचार भाग्यश्रीच्या मनाला शिवला देखील नसेल.
ज्या दिवशी भाग्यश्रीचं अपहरण करण्यात आलं त्याच दिवशी ती आपलं नाव सांगेल या भीतीनं शिवम, सुरेश आणि सागर या तिघांनी भाग्यश्रीचा खून केला. 30 मार्चच्या रात्री आरोपींनी तरुणीचं अपहरण करून खून केला. भाग्यश्री ही त्यांच्यावर विश्वास ठेवून ती गेली आणि त्यांनी तिचं अपहरण केलं. त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी नगर जिल्ह्यातील सुपा परिसरातील एका शेतात तो मृतदेह जाळला. एवढंच नव्हे तर जाळल्यानंतर तो मृतदेह त्या शेतात पुरून देखील टाकला. आरोपींना अर्थात भाग्यश्रीच्या मित्रांना आणि त्याच्या मित्रांना पैशाची आवश्यकता होती. सागर आणि सुरेश हे कर्जबाजारी झाले होते. त्यांना भाग्यश्रीच्या कुटुंबाबद्दल माहिती होती, कारण ते तिचे मित्र होते. त्याच्याकडून पैसे मिळू शकतात असं त्यांना वाटलं आणि म्हणूनच अपहरण आणि खंडणीचा प्लॅन त्यांनी केला, पण नंतर तो खुनामध्ये रूपांतरित झाला. पोलिसांनी या संपूर्ण घटनेचा उलगडा केला. 3 आरोपींना अटक केल्याची माहिती सध्या देण्यात आली आहे. त्या तिघांना तर त्यांच्या कृत्याची शिक्षा नक्कीच मिळाली, पण या घटनेवरून तुम्हा आम्हासारख्या लोकांना काहीतरी शिकायला मिळतं. कोणावर विश्वास ठेवावा, तो कितपत ठेवावा आणि कसं वागावं अशी एक भीती मनात राहते, पण अशा गोष्टीतून शिकायला मिळतं तेही तितकंच महत्त्वाचं आहे. मित्र म्हणून भाग्यश्रीने त्याच्यावर विश्वास ठेवला आणि नंतर त्याच विश्वासानं भाग्यश्रीचा घात केला.